SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण येवला तालुक्यामध्ये लोकसभा या लोकसभा दिंडोरी लोकसभा या मतदारसंघामध्ये आज आपण येवला तालुक्यातील न्यारखेडा या गावामध्ये आलेलो आहेत. आणि न्यारखेडा या गावामध्ये येत असताना दिंडोरीचे खासदार डॉक्टर भारती पवार यांनी या या मतदारसंघात किती विकास केला, या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची आणि शरद पवार या गटाची लोकांना किती सहानुभूती आहे, लोक आज कोणाकडे वळालेले आहेत, या गोष्टीची आपण सविस्तर चर्चा आज आपण नारखेडा या गावात करणार आहोत. आपल्याबरोबर काही गावातील, न्यारखेडा गावातील काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला एक सांगा, आपलं नाव काय?
माझं नाव शमशेर भाई.
बरं, मला ही गोष्ट सांगा की या महाराष्ट्राचे केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी या दिंडोरी लोकसभेमध्ये आणि खास करून येवला तालुक्यामध्ये त्यांनी विकास केला आहे का?
नाही नाही नाही.
बरं, यावरती आपली प्रतिक्रिया काय?
आमची प्रतिक्रिया ती नको आता आम्हाला. आम्हाला दुसरा पाहिजे आता खासदार. हे खासदार नको आम्हाला. आमचा फार कांद्याचा पूर्ण वाटोळं करून टाकला त्यांनी. हो, एक तो दुष्काळ होतं, दुष्काळमुळं कांदे कमी निघले, कमी बी झाले, त्याच्यामुळं मग निर्यातही बंद करून टाकली. हो, आणि आता निर्यात देतील तेव्हा निर्यात देतील करता करता आमचे कांदे संपून गेले. आता काय करते त्याला?
मला एक सांगा, तुम्ही आता या महाराष्ट्रामध्ये खासदारकीचे वारे वाहू लागलेले आहेत. भारती पवार यांनी खासदारकीचा फॉर्म भरला आहे. भारती पवार ह्या रणांगणात उभे आहेत. त्यानंतर शरद पवार गटाचे भास्कर भगरी हे पण त्या गटामध्ये उभे आहेत. आता तुम्हाला काय वाटतं की शरद पवार या महाराष्ट्रात येणार, महाविकास आघाडी या महाराष्ट्रात येणार की महायुती या महाराष्ट्रात येणार?
शरद पवार येणार आहे.
शरद पवार यांचा विजय होणार. माझ्याबरोबर अनेक अजून, आपल्याबरोबर अजून काही अनेक शेतकरी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला एक सांगा, आता येणारी जी निवडणूक आहे याच्यामध्ये डॉक्टर भारती पवार हे उमेदवारी करत आहेत, भास्कर भगीरे म्हणजे शरद पवार गटाचे भास्कर भगीरे हे उमेदवारी करत आहेत. भारती पवारांच्या कामाकडे आपण कसं लक्ष देतात?
काय एवढं खास काम नाही करेल.
बरं, शेतकऱ्यांनी त्यांनी न्याय मिळवून दिला का?
नाही.
शेतकऱ्यांची काय भूमिका आहे?
शेतकऱ्याची भूमिका ही आहे का कांद्याला भाव पाहिजे होतं आणि प्रत्येक मालाला भाव पाहिजे होतं, काही हमी भाव पाहिजे होतं. ही भूमिका आहे शेतकऱ्यांची.
मग भारती पवार यांनी या दिंडोरी लोकसभेमध्ये आणि खास करून येवला तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवरती अन्याय केला आहे का?
अन्यायच करेल.
मग आपली आता ह्या निवडणुकीमध्ये काय, ह्या ज्या 20 मेला इलेक्शन, 20 मेला मतदान होणार आहे, त्यावरती आपली काय भूमिका असेल?
महाविकास आघाडीच.
महाविकास आघाडी. अजून आपल्याबरोबर शेतकरी आहे. बाबा, मला एक सांगा, आपल्याला काय वाटतं, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी पाहिजे आम्हाला.
महाविकास आघाडीच का?
अहो, ती शेतकऱ्या मागं शेतकऱ्याचं हे करील ते.
पंतप्रधान शेतकऱ्यांसाठी 2000 रुपये देतात, मग ते शेतकऱ्यांचा विकास करत नाही का?
शेतकऱ्याचा विकास करतो, पण मग ते बाजार भाव कोसळून घालले. इकडं 2000 द्यायचे, तिकडं भावबंदी करून टाकायची, निर्यातबंदी करून टाकायची.
शेतकऱ्यांनी मोठी खंत मांडलेली आहे की नरेंद्र मोदीचं सरकार जे 2000 रुपये देतं, पण इकडं 20,000 रुपये काढतात, असे शेतकऱ्यांची व्यथा आहेत. आपल्याबरोबर अजून काही शेतकरी, मला एक सांगा, महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच का?
मग महायुतीनं काय केलं? कांद्याला भाव नाही, निर्यात बंदी करून टाकली.
तुमची नाराजगी कोणावरती?
महायुतीवर.
महायुतीवरती. महायुतीवरती शेतकऱ्यांची नाराजगी. अजून आपल्याबरोबर काही शेतकरी, मला एक सांगा बाबा मला एक सांगा की
मला नाही माहिती कोणता पक्ष, मला नाही माहिती.
मला एक सांगा, आता सध्या बीजेपीचे माजी खासदार डॉक्टर भारती पवार यांनी ह्या दिंडोरी लोकसभेचे खासदार होते, त्या खासदारांनी काम केलं का या येवला तालुक्यामध्ये किंवा दिंडोरी मतदारसंघामध्ये?
काही नाही केलं, काही नाही केलं. राज्यातून त्याची प्लॅन बदलून जात्या. राज्यातून नोटा बंद, भारतीत निर्यात बंद, सगळं बंद. शेतकऱ्याला काही नाही भेटत.
मग भारती पवारने तुम्हाला शेतकऱ्यांनी न्याय केला का तुमच्यावरती?
काही नाही निर्णय केला दिला.
मग आता मला एक सांगा, भारती पवारांविषयी आपल्याला काय वाटतं?
बंद करून टाकायचं, फक्त याला द्यायचं, मग शरद पवारला द्यायचं.
अजून आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. खास करून शेतकरी संघटनेचे नेते आपल्याकडं श्रावण पाटील देवरे. मला सांगा एक श्रावण पाटील, मला एक सांगा की आपण शेतकरी चळवळीमध्ये काम केलेलं आहे आणि ह्या चळवळीमध्ये काम करत असताना जे भारतामधले खासदार, म्हणजे भारतामध्ये जे आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये जे निवडून जाणारे खासदार, या खासदारांविषयी आपल्याला काय वाटतं? जे महायुतीचे जे खासदार होते यांनी महाराष्ट्राचा विकास केला का?
सर्वात प्रथम सांगायचा विषय जर झाला, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले आणि ज्या देशाची संसद ही लोकशाहीच्या मार्गाने चालणारी संसद आहे आणि त्या संसदेमध्ये जर पाहिलं तर जनसामान्यांचा कुठल्याही प्रकारचा न्याय व्यवस्था अद्यापर्यंत झालेली नाही, कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. मग तो काँग्रेस पक्ष असो नाही तर भाजप असो नाही तर जनता दल असो, सर्व पक्षांनी सत्ता भोगली, परंतु सामान्य नागरिकांची व्यवस्था जी 15 वर्षापासून जी व्यथा आहे ती तशीच राहिली. आमच्या पाठीमागं जर गेलं तर आमच्या बापदाद्यांच्या कार्यकाळामध्ये ही समोर वाहणारी नदी आहे, ही उन्हाळ्यात वाहत होती, उन्हाळ्यात तिला पाणी मिळत होतं. आणि या लोकांनी सांगितलं पाणी अडवा पाणी जिरवा, अशा अनेक मोहिमा काढल्या, अनेक बांधारे तयार केले, परंतु या काही बांधाऱ्यामध्ये आज पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. गेल्या 45 वर्षापासून आमच्या परिसरामधला जो मांजरपाडा प्रकल्प आहे त्याला पहिले नाव होतं ओझरखेड, पालखेड, अशा अनेक अनेक भूलथापा देत देत आता तो मांजरपाडा प्रकल्प झाला. आणि जो मांजरपाडा प्रकल्प ज्या परिसरातून येतो त्याच परिसरातील या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार 5 वर्षे होते आणि याच्याही पूर्वी 10 वर्षे होते हरिश्चंद्रजी चव्हाण साहेब. या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या मांजरपाड्याच्या बोगद्यातून पूर्ववाहिनी पश्चिम वाहिनी नद्याजोड प्रकल्प होता, हा प्रकल्पाला खासदाराने, दोन्हीही खासदारांनी संसदेमध्ये या जनतेचा विषय मांडला नाही. जर कधी त्या जनतेचा जर खऱ्या अर्थानं प्रश्न सोडवायचा असता तर 15 वर्षापूर्वी या परिसरामध्ये पाणी आलं असतं. या जनतेला आज पाण्यासाठी वणवण करावं लागते, भटकंती करावं लागते. जनावरे 1 लाख रुपयाची गाय जर ती जर 20 आणि 30 हजाराला विकायची वेळ येत असेल तर केवळ फक्त पाणी आणि चाऱ्याअभावी. म्हणून आज जी निवडणूक या संसदेची होत आहे, ज्या संसदेमध्ये कायदा प्रेरित केला जातो सर्वसामान्यांच्यासाठी, आणि जर ती संसद जर सर्वसामान्यांच्या कायद्यासाठी जर काम करत नसेल, साधारण जनतेला जर न्याय मिळवून देत नसेल तर मतदान कोणाला करायचं हा विषय आम्ही येणाऱ्या निवडणुकीच्या दिवशीच आम्ही बटनातून दाखवणार आहे आणि निकालातून कळल की जनता कोणासोबत जाणार आहे. ना महाविकास आघाडी ना महायुती दोन्ही सरकारमध्ये. कारण त्याचं मूळ कारण असं आहे, महाविकास आघाडीमध्ये तेच लोक आहे आणि महाआघाडीमध्ये तेच लोक आहे. काँग्रेसचे 75% खासदार जर पाहिले तर भारतीय जनता पार्टीबरोबर सोबत आहे आणि भाजपचे काही ज्या लोकांना तिकीट नाकारलं त्या लोकांनी येऊन राष्ट्रवादीचं शरद पवार गटाचं तिकीट घ्यायचं, बाळासाहेब ठाकरे उद्धव गटाच्या शिवसेनेचं तिकीट घ्यायचं, काँग्रेसचं तिकीट घ्यायचं, वारंवार तीच गव्हाण आणि तेच बैल त्याच्यामध्ये चरतात. म्हणून यावेळेस जी निवडणूक होईल ही अतिशय वेगळ्या पद्धतीची निवडणूक होईल, कारण सामान्य जनता ही ग्रामीण भागामधून अतिशय त्रस्त झालेली जनता आहे. आणि मी या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जनतेला एक आव्हान करणार आहे की ग्रामीण भागातील जनतेनं ज्या पद्धतीनं आपण ग्रामपंचायतीचं मतदान करतो, 100% झोळीमध्ये म्हातारी टाकून आणतो आणि मतदान करतो, जर व्यवस्था बदलायची असेल आणि या व्यवस्थेला जर धुळीस लावायचं असेल तर तुम्हाला 100% मतदानाला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून बाहेर निघावं लागेल आणि आपला मनातला उमेदवार हा कोण असेल त्या उमेदवाराला 100% आपण मतदान केलं पाहिजे. मतदार असा विषय आहे की हार पण घालतो आणि हार पण काढायची धमक या मतदारामध्ये आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या मतदारांना ना महाविकास आघाडीला गणितात धरू ना महायुतीने गणितात धरू.
मला एक सांगा, आपण बोललात की ना गणितामध्ये महाविकास आघाडी आहे आणि ना महायुतीत, मग या देशाचा कारभार कोणती पक्ष चालू शकतो?
या देशाचा कारभार जसं केजरीवाल नवीन पर्याय शोधला, केजरीवालांनी दिल्लीसारख्या राज्यामध्ये कारभार चालवला, 10 वर्षे, त्याच्यानंतर पंजाब राज्यांनी सुद्धा स्वीकारलं. असंच आम्ही कुणीतरी नवीन आहे, नवीन उमेदवार आहे, परंतु आम्ही त्या पार्टीचं नाव तुम्हाला आज सांगणार नाही आहे. ज्या दिवशी आम्हाला माहिती आहे कोणती पार्टी आता समोर येणार आहे, जी शेतकऱ्यांना न्याय देईल, जी गरिबांना न्याय देईल, जी बेरोजगार तरुणांना न्याय देईल, अशा या पार्टीच्या पाठीमागं आम्ही उभे राहणार.
धन्यवाद. अरे मला एक सांगा आता की ह्या 5 वर्षामध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या कार्यशैलीमध्ये आणि यांच्या ज्या कामगिरीमध्ये आपल्याला विकास झाला असं वाटतंय का?
विकास जर झाला असता तर आज आम्हाला येवला पूर्व उत्तर भाग आणि येवला तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त आहे, नांदगाव तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त आहे, चांदवड तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त आहे. ज्या परिसरामध्ये जे उमेदवार, जो कॅन्डिडेट या संसदेचा आज लोकसभेच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे, भारतीताई पवार गेल्या 5 वर्षामध्ये त्याच होत्या आणि याही 5 वर्षामध्ये त्या होत्या, केंद्रामध्ये सत्तेत होत्या आणि सत्तेत असूनसुद्धा त्यांच्याकडं मंत्रिपद होतं. आमचा जर प्रश्न या लोकांनी जर मार्ग लावला असता तर पाण्याचा, आज जगणं पाण्यावर आहे, आणि जर तो जर प्रश्न पाण्याचा जर मार्गी लावला असता तर निश्चितच ही ग्रामीण भागातील जनता भारतीताईच्या पाठीमागे उभी राहिली असती. आणि विकास जर म्हटलं तर विकास हा कुठल्याही प्रकारचा दिसत नाही. तुम्ही आमच्या या दोन्ही गावामध्ये रेंडाळ्या गावामध्ये फक्त भारतीताई पवारांचं एखादं 10 बाय 10ची शाळेची खोली दाखवायची आणि मतदान आमच्याकडून घ्यायचं.
डॉक्टर भारती पवार यांनी यांच्या खासदारकीच्या टर्ममध्ये नारखेडा, दोन्ही नारखेड्याच्या ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की ह्या दोन्ही नारखेड्यामध्ये भारती पवारांनी जर विकास केला असेल, 10 बाय 10ची खोली जर बांधली असेल तरी ह्या शेतकऱ्यांनी का त्यांना एक आव्हान केलेलं आहे की विकास हा अक्षरशः फेल गेलेला आहे भारती पवारांकडून. अजून आपल्याबरोबर काही शेतकरी, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. मेरे को बोलणार कोणी? मला अजून कोणी बोलणार? काय वाटतं आपल्याला भारती पवारविषयी?
बोल ना.
काय वाटतं? 20 मेला मतदान करणार आहे ना? मग कोणत्या पक्षाला करणार?
वेळ आल्यावर करू ना काय.
वेळ आल्यानंतर. बरं, अजून आपल्याबरोबर काही तरुण आहे, तरुणाला भेटू आपण. हा तरुण आता तुझं पहिलंच वोटिंग आहे का? तिसऱ्यांदा आहे. बरं, मला एक सांग, या राज्यामध्ये आपलं दिंडोरी लोकसभा आहे आणि दिंडोरी लोकसभेमध्ये गेल्या 5 वर्षापासून खासदार भारती पवार काम करतात, यांच्या कामाविषयी काय वाटतं?
भारती पवार पे महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीला तुम्ही मदत करणार. मला एक सांगा, अजून तरुण कोणी बोलणार आहेत? काय वाटतं तुला? अजून हा तरुण आहे आपल्याबरोबर. मला एक सांग, या दिंडोरी लोकसभेमध्ये गेल्या 5 वर्षापासून खासदार भारती पवार हे काम करतात. शेतकऱ्यांना न्याय मिळाला का?
शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला.
काय याचं कारण?
शेतकऱ्याला शरद पवार सत्तेत नसल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही त्याच्यामुळे.
शरद पवार सत्तेत नसल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. मला आपल्याबरोबर अजून एक काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जबरदस्त शेतकरी आहे की आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाई, मला एक सांगा, गेल्या 5 वर्षामध्ये भारती पवार ज्या खासदार होत्या, केंद्रीय मंत्री होत्या, यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा आणि खास करून दिंडोरी, येवला, नांदगाव या शेतकऱ्यांचा विकास केला का?
अजिबात विकास केला नाही, अजिबात विकास केला नाही. जे कांद्याचे फॅक्टरीशन उभं केलं, सगळं फॅक्टरीशन खाऊन घेतलं त्यांनी. हो, आणि शेतकऱ्याला कांद्याला भावच दिला नाही. त्याच्यामुळं आज शेतकरी वर्ग सगळं त्यांच्यापासून नाराज आहे.
मग येणाऱ्या 20 मेला आपण मतदान कुठल्या पक्षाला करणार? आज इथं तुम्हाला पर्याय म्हणून BJPचे डॉक्टर भारती पवार यांनी फॉर्म भरलेला आहे, तसेच शरद पवार गटाचे भास्कर भगीरे यांनी फॉर्म भरलेला आहे. आपण ठामपणे कोणाच्या पाठीशी उभे राहू शकता?
आम्ही भगरेच्या पाठीशी उभे राहू शकतो.
म्हणजे खास करून शरद पवार या गटाच्या पाठीमागं आपण उभे राहू शकतात. माझ्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत. मेरे को ये बताइए की भारती पवार ये जे खासदार होते यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं?
कुठल्याच 5 वर्षामध्ये विकास केला नाही. लोकांची भावनाच राहिली नाही त्यांच्यावर. सरकारी शेतकरी अडचणीमध्ये आहे आणि केंद्रामध्ये सत्ता असताना बी.
ते आणि मतदारसंघामध्ये काय चाललंय ह्या गोष्टीची आपल्याला सखोस्तर त्यांनी माहिती सांगितली. SL 9 Marathi news, Sharad Lokare Patil, Nyarkheda.